खरं म्हणजे आज नगर जिल्ह्यासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आनंदाचा दिवस एक पारे हांग्यासारख्या एका छोट्या गावात एका शेतकरी कुटुंबात जन्म घेऊन एक, एक साधा कामगार ते लोकसभेचा खासदार एवढं मोठं पादाक्रांत केले आमच्या निलेशराव ज्ञानदेवराव लंके यांनी तर म्हणजे ही निवडणूक ते जिंकतील असा सर्वसामान्य माणसाला प्रश्न पडला होता परंतु जनता ही जनार्दन आहे बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेमध्ये लोकांच्या मताची ताकद काय असती ही निलेशरावांनी आज खऱ्या अर्थाने दाखवून दिलेली आहे आणि एक सामान्य माणूस आज देशाच्या सर्वोच्च पदावर जाऊन बसला हा आमच्या नगरकारांचा सा सगळ्यात मोठा अभिमान आहे आणि त्यांनी विशेष करून ही शपथ सुद्धा आज इंग्रजीमध्ये घेतलेली साहेब काय हे आज त्यांनी दाखवून दिलं आज निवडणुकीच्या राजकारणामध्ये त्यांच्यावर काय टीका झाल्या हे आपण सगळ्यांनी पाहिले नाही परंतु कोणत्याही टीकेला उत्तर न देता प्रत्येकाच्या प्रश्नाला आपल्या कामातून त्यांनी आपलंसं केलं आणि हा विजय मिळवलेला आहे हा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विषय आहे असं आम्ही मानतो खरं म्हणजे लंकी साहेब हे मूळचे शिवसैनिक होते आणि एक शिवसैनिक आज तिथं पोचला त्याचा आम्हाला अभिमान आहे धन्यवाद नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क प्रथमच फिश अंडर वॉटर टर्नल एसी डोम मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका सोबतच मुंबई चौपाटी सारखे स्वादिष्ट व्यंजन काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा चला तर मग सहपरिवार नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये क्लेरा ब्रुस गर्ल्स हायस्कूल स्टेशन रोड अहमदनगर वेड दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत